Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर राजवीचं आहे बोरन्हाण आणि ह्या वेळेला मी तिच्यासाठी जसं अन्नप्राशनला किट घेतलं होतं तसंच ह्या वेळेलाही किट घेतलेलं आहे. हे किट खूप बरं पडतं आणि पॉकेट फ्रेंडली पण आहे. तर ह्या किटमध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आहेत, काईट्स आहेत, हे सगळं सगळं जेवढं दाखवलेलं आहे ना, हे सगळं ह्या किटमध्ये आहे. राजवीला आत्ताच हे किट घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला एक एक डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आणि सांगते आणि दाखवते काय काय आहे याच्यात. makarsankranti बोललं तर फेस्टिवल ऑफ काईट्स आणि आपण तिळगुळी बनवतो तेव्हा, तर हे असं काईट दिलेलं आहे त्यांनी. कस्टमाइज करू शकतो, इथे राजवीचं नाव लिहू शकतो जे का अजून आम्हाला लिहायचं आहे. तर हे आहे असं राजवीचं बोरन्हाण सोहळा. makarsankranti म्हणजे एक हार्वेस्टिंग फेस्टिवल पण असतं, तर त्याच्यासाठी ही हार्वेस्टिंग फेस्टिवलची थीम दिलेली आहे. हे तुम्हाला मी जी पतंग दाखवली ते, त्यानंतर इथे जसं आपण अन्नप्राशन सोहळा असं लिहिलं तसं हे मग बोरन्हाण सोहळा असं लिहिलेलं आहे. ह्या छोट्या छोट्या काईट्स आहेत, मग इथे बोरं दिलेली आहेत छान सुंदर, इथे मोराचं पीस दिलेलं आहे आणि इथे क्यूटचा कृष्ण दिलेला आहे. लाडू जे तिळगुळ आपण बोलतो ते, हे सगळी किट एका ह्याच्यातच आपल्याला मिळालेली आहे. खूप सुंदर आहे. हे फक्त रिअरेंज करायचं डेकोरेशन आणि लावायचं आहे. हे वरती पण मी थोडंसं ठेवलेले आहेत, ते पण सिमिलरली बँडच आहेत. बघूया मग आता राजवीच्या बोरन्हाणचं डेकोरेशन कसं होतंय ते, आम्ही हे कसं अरेंज करतोय ते. टिल then तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला हे मार्केटमध्ये खूप पॉकेट फ्रेंडली प्राईजला अवेलेबल आहे. 300 रुपीजला ही पूर्ण किट मिळते. Thank you for watching आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.